भाई जय महाराष्ट्र.
बोल बोल, काय म्हणतोय?
भाई काही नाही भाई, माझ्याकडचं म्हणजे कळमनुरी मतदारसंघामध्ये पिपळदरी, सांडस, लोहरा, धोत्रा, पटसावंगी, तिखाडी, खडकत, बोरजा भाई इकडं कमीत कमी 20 गावं भाई.
हो,
रात्री पाणी झालं 8 वाजता, ढगफुटी तर झालीच भाई.
ओके.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय झालं, तलाव सुद्धा फुटलं भाई.
हा, ते तलाव. हो हो.
तर भाई
मग मी आता आता कलेक्टरशी बोललो मी.
बरं भाई, बरं बरं.
तुझा फोन का सकाळी आपण आला होता ना.
हो भाई, मी सकाळी फोन केला भाई तिथून.
हा, कलेक्टरशी आता बोललो मी.
बरं भाई.
कलेक्टरना सांगितलं ते सगळं ताबडतोब तातडीने पंचनामे करा आणि सर्व ज्यांच्या घरात नुकसान झालं त्यांची पंचनामे करा, तातडीने त्यांना मदत करा आणि त्यांना जेवणा बिवणाची व्यवस्था तात्काळ करायला सांगितले मी ताबडतोब.
हो भाई. ओके भाई. ओके
आणि सगळ्याचे पंचनामे युद्ध पातळीवर करून त्यांना मदत देण्याचं का सूचना मी दिलेल्या आहेत कलेक्टरला.
ओके भाई, ओके भाई, ओके भाई.
संपर्क करतील तुमच्याशी. हा
हो भाई, हो. सकाळी गेलतो भाई मी तिथं, पण कॉल केलता, पण आपण थोडंसं लेट, तब्येत बराबर नसल्यामुळे बोलणं झालं नाही.
हा. हो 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 हो, पण आता मी सगळं बोललोय त्यांच्याशी आणि सगळी मदत होईल आपल्या गावकऱ्यांना.
हो हो भाई, हो भाई. ओके भाई, ओके ओके.
आणि तुम्ही सगळ्यांना मदत करा तिकडे.
हो करतो भाई, 100% करतो, काय अडचण नाही भाई.
ठीक आहे. ओके.
हो हो भाई, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.